तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये मित्रांनो. तर आज अं, रात्री खूप पाऊस पडले, अजूनही डबानं साचले तो ह्या माळाला अजूनही पाणी साचले. तर आज अं, ढग पण खूप आहेत आणि आपठाचं ऊन पण खूप लागतंय. तर आज आपण शेताकडे आलो आहे, दररोजच शेताकडे येतो, आज काही नवीन नाही. तर आज आपल्याला शेताकडे काय कामत ते नक्की तुम्हाला ह्या व्हिडिओद्वारे बघायला भेटतील. तत्पूर्वी तुम्ही मित्रांनो आपल्या चॅनल नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला जाऊया शेताकडं. तर हे आहे आपलं झापाचं वातावरण, निसर्ग रम्य आणि पाऊस पडतो त्याच्यामुळे एकदम झाडांनी मस्तपैकी पालवी धरलेली. तर हे हे आपलं गांडूळ खत मित्रांनो, गांडूळ खत काढायचं होतं, तयार पण झालेलं आहे सगळं, परंतु पावसामुळं आता ते राहिलं. अजून मस्तपैकी तयार झाले, अजून त्याच्यावरती पाला पडल्यामुळं मस्तपैकी गांडूळ खत आपलं तयार होणार आहे आता. तर असं हे आपली झापाची पुढची सपार आहे, ती आपल्याला आज रिपेल करायची आहे. हे बघा, ही पडली होती वारे, खूप वारा आला होता, वादळ वारा चालू होता, त्याच्यामुळं ती धसली होती. तर मग ती आपल्याला रिपेल करायची. तर चला आपण त्यासाठी खालून एक वास आणायची आपल्याला. तर हे आपण आता आताच बैल घेतल्यात चुलत्याने, हे बघा उमरी बैल ती दोन दोन दाती पासष्ट हजाराला घेतलेलं. तर यांना आपल्याला आज आवताला पण शिकवायचं आहे, त्याच्यामुळे आवताला कसं आपण बैलांना चालतात का नाही ते नक्की तुम्ही बघा. तर चला पहिल्यांदा आपण एकदा खड्डा खणून मस्तपैकी आपली झापाच्या समोरची झडप तयार करणार आहे. तर चला तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा मित्रांनो. चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईबही करा. तर ही तयारी आहे, ही पावसाळ्याच्या अगोदर तयारी आहे, कारण झापाच्या दरवाजामध्ये ना जर झडप नाही केली ना आमच्याकडे मित्रांनो खूप वारा पाऊस असतो, त्याच्यामुळं आमच्याकडे घरांच्या समोर पण झडप करतात, म्हणजे एक सपर ओढलं जातं, असं शेड मारला जातो आपल्याकडं मस्तपैकी मेढं रोवून आणि गुरतुला टाकायला लागेल त्याच्यावर बांबू टाकून, जेणेकरून पाणी आतमध्ये दरवाजातून झाप वल्ला होणार नाही. यासाठी हे आमच्याकडं सह्याद्रीमध्ये खूप पाऊस पडतो आणि त्यात पावसासोबत वारा असतो. वारा पाणी जर म्हटलं तर आडवा तिडवा पाऊस येतो वाऱ्यामुळं, मग तो पाणी आतमध्ये वल्ल करतो, त्याच्यामुळं हे झडप करावंच लागत आहे मित्रांनो. पाणी सरळ पडला तर मग काही अडचण नाही राहत, त्यासाठी ही झडपासाठी आपली मेढी रोवायचे काम चालू आहे. एका मेड वाकडीच आहे पण वरती वळण सा चांगलं लावून मग त्याला साईडनं दगडं टाकून मग त्या चांगलं ठेसून घेतल्या असा का मेड हालत नाही, किती वरून वजन आलं तर इकडं तिकडं हलणार हलणार नाही. यासाठी ही मेड मस्तपैकी दोन्ही सगळ्या बाजूने ठोकून घेतली मस्तपैकी दगडाने, आणि मग नंतर दुसऱ्या मेढीचं माप घेतलं. अशा प्रकारे.
तर आता आपल्या दोन्ही मेढी रोवून झाल्या बघा. ही एक मेढ रोवली, ही एक, आणि वरतून वास वाट वासा टाकला आपण बघा. आता वरतून परत असे वासे मारावं लागते आपल्याला, पण तो ते एक माणसांना काही शक्य नाही. मग ते नंतर आपण टाकून घेणार ते वासे. तर चला आता आपल्याला इकडं लाकडं फोडायला जायचे, लाकडं आणायला जायचे, ते घेऊन येऊ, मग बघू बाकीचं काम. तर हे आहे आपलं फणसाचं झाड. या वर्षी काही जास्त फणस आले नाही आपल्या बघा, कमीच फणस आले, नाही भरपूर सारी फणस आली. त्या फांदीला पण फणस नाहीत होती. आणि अजून काही दिवसानंतर आपल्याला ही पिकलेली दिसली मित्रांनो, पिकलेली पिकल्यावर तर व्हिडिओ येणारच आहे तुम्हाला, पण तो खूप कमी फणस आलेत. आणि हे आपलं राजापुरी आंबेत, काही केशरत खूप मोठं आहेत. यावर्षी आंबे आले नाही, नाही तर दरवर्षी एक साल आड असे आंबे येतात आपले बघा, सगळे लावणीचे आंबे आहेत आपले. हे वावर अजून नांगरायची बाकी, पावसाने खूप हाहाकार माजवला होता, त्यामुळे काही वावरं काही नांगरलेली नाही आपण. आणि इथं आपण कढीपत्त्याचं झाड लावलेलं आहे बघा, कढीपत्ता एकदम गावठी जंगलातून आणलेला कढीपत्ता होता, त्याला मस्तपैकी फळं आलेले आहेत मित्रांनो बघा. आणि ही फळं मित्रांनो आपण जर आपल्या बागेत लावली, कुंडीमध्ये जरी लावली तरी मस्तपैकी ह्या फळांना मस्तपैकी झाड तयार होतं याचं बघा, मस्तपैकी काळी झालेली फळं. जर कोणाला झाड लावायचं असेल कढीपत्त्याचं तर नक्की तुम्हाला हे बी भेटेल मित्रांनो. आणि हे बी तुम्ही कुंडीत लावल्यानंतर याच्यापासून झाड तयार होईल मित्रांनो. अशा कढीपत्त्याला आमच्या दरवर्षी मित्रांनो भरपूर बिया येतात आणि आपण त्या इथूनच आपल्या बांधाला टाकतो आसपास, झापाच्या आसपास. तर मस्तपैकी आपल्या कढीपत्ता जगत राहतात, आपल्या गाव उगत असतात. खाली पण भरपूर पडलेले आहेत. आता मग हे पावसाळ्यानंतर बरोबर आपल्याला झाडं उगवलेली दिसेल. आणि आपण पण इथे हा वेल लावलेला आहे, हा वेल आहे काळी मिरचा वेल आहे मित्रांनो. आता दोन वर्ष झालं, आता काही दिवसानंतर खूप मोठा होईल मित्रांनो हे पाच सहा झाड. असं आपलं हे शेत. चला इथनं आपल्याला लाकडं न्यायचेत खाली.
हे लाकडं घेतलं आपण. असे लाकडं वाहून न्यायला लागत आणि तिथे झापापाशी जाऊन आपण आता हे लाकडं फोडणार आहे. अशी आपली शेताकडं काही ना काही कामं चालू असतात आणि कामं करायची लागतात. कामं केल्याशिवाय काहीच नाही. चला जाऊयात शेताकडं, झापाकडे घेऊन या लाकूड फोडायची आता आपल्याला. एवढा वाल आहे अजून, बकरी विकली त्याच्यामुळं हा वाल तसंच आहे आता. जे आता बैल घेतलेत त्या बैलांना हा उपटून घालावा लागेल. पाऊस काय वातावरण चेंज करत नाही, आज पण पावसाचं वातावरण तयार झालंय, खूप गरम झालंय. तर आपण लाकूड घेऊन चालत असतानाच मग आपण बघितलं की चुलत्यानी बैल आणली होती आपली धरायला, नांगरायला. तर त्यांनी आवाज आला, ये तू पण नांगर धर नाही का. म्हणजे काय होईल माहिती आहे का, आपण पण नांगराला नांगरामागं बैलांच्या मागं जर चाललो तर बैलांना आपली पण सवय होईल, कारण आपली पण शेत नांगरायला हेच बैल वापरायला लागणार आपली चुलत्याचेच. त्याच्यामुळं मग त्या बैलांना सवय, आपल्या पण सवय चुलता जर नसला तर मग आपल्यालाच आऊत धरायला लागतो ना, त्याच्यामुळं बैलांना सवय हो. त्यामुळं चुलता आवाज दिला होता आपल्याला, का ये तू पण बैल पकड बघा, चुलता बोलत होते का ये तू पण आऊत दाब. तर मग मस्तपैकी पॅन्ट वर केली आणि आऊत दापायला गेलो मित्रांनो. तर म्हटलं चला आपली पण सवय झाली पाहिजे बैलांना, बैलांची ना आपली ओळख झाली पाहिजे. त्याच्यामुळं मग मस्तपैकी बैल धरायला गेलो. तर पहिल्यांदा चालतच नव्हते, इकडं तिकडं घेऊन पळायचे. मग जरा चाप चाप चापकाचा जरा झटका दिल्यावर मग बरोबर बैल चालायला लागले मित्रांनो. चालूच बैल होते मित्रांनो, पण आपल्या हातावर येण्यासाठी म्हणजे आपली सवय लागण्यासाठी मग त्यांना दररोज धरावं लागत. त्याच्यामुळं मग त्यांचा आज धरायचं काम चालू होतं. मग मस्तपैकी दोन चार तास पटपट पटपट असं नांगरून घेऊ म्हटलं. आरेवर धरली होती बैला, पहिल्यांदाच धरली ना, मग आरेवर धरावं लागतं शिकवायच्या वेळेस. मग त्याच्यानंतर तासावर येतात ते बरोबर. एकदम आवताचं काम म्हणजे तासावर धरावं लागतं हे बघा. मग मस्तपैकी मित्रांनो पटपटपट असा आवत दाबून घेतला आपण. बैलांशी जरा ओळख व्हावी याच्यासाठी, कारण बैलांच्या मागचा आवाज जो असतो ना तो कणखर असला मित्रांनो बैल पुढं पटकन चालतात. आणि जर नवीन आवाज जर असला मित्रांनो बैलांच्या मागं आवताला पावसाळ्यात आवणीच्या वेळेस मग ते टांगटुंग करतात. त्याच्यामुळं जर त्यांना दररोज अर्धा तास असं आम्ही नांगराला धरतो मित्रांनो.
मस्तपैकी आपला असा आऊत चालू होता मित्रांनो. मग बरंच ऊन आला होता, जरा आबोट आलं होतं, त्याच्यामुळं मग जरा घाम आलो होतो. दोन तीन चक्कर अशा मारल्या. मग पटपट अशा आपण बैल दाखवून घेतली मित्रांनो. मस्तपैकी बैलांचे जरा रोग काढला. मस्त नवीनच बैल आहेत, पण चालायला मग तर एक नंबरच मित्रांनो. एकदम तासानं चालतात आणि एकदम फास्टमध्ये चालतात मित्रांनो. खिल्लारी आणि म्हैसूर बैल आहेत ना मित्रांनो, आणि उंबरी बैल हे चालायला एकदम चपळ असतात मित्रांनो. शर्यतीचे बैल असतात, त्याच्यामुळे एकदम चपळ असतात. मग अशा पद्धतीने आपण मस्तपैकी आहोत आपला मित्रांनो. थोड्या दिवसात आपल्याला आता रोपं रोपं पेरायला लागतील, त्याची ही तयारी झाली मित्रांनो. मग आता आरेवर लावून झालं, आता मग चुलत्याने तासावर लावायला घेतली बैला. तर मग तासावर म्हणजे एकाच रेषेत जायची आणि परत त्याच रेषेत फिरायचं. आरेवर म्हटलं तर असं गोल गोल आकारात बैल फिरतात मित्रांनो. तर आता ह्या आपण तासावर लावलेच, तर आता त्याच तासाना परत परत दापायची. एक आपण घेऊन गेलो आणि त्यानेच परत दुसरा तास तिकडनं आला पाहिजे, त्याला तासानं बैलच चालवणे असं म्हणतात मित्रांनो. तेव्हा आता चुलत्याने घेतलं दापायला, त्याने त्याच्या दोन तीन दिवस झाले त्याने हाकले, तर मग त्याच्या हातावर चांगली बैल आलीत मित्रांनो. मग पटपट अशी तासाने चालतं त्याच्याकडून. आपण आजच घेतले होते हाकायला, आता दररोज थोडे थोडे आपल्याला पण फिरवायला लागतील बैल, तेव्हा मग बैल आपले पण हातावर येतील. तर असं मस्तपैकी बैल हे करून आलो आपण. मगाशी आपण ते लाकडं आणली होती ना, ते लाकडं फोडायचे बघा इथं टाकले होते आणि हे काल लाकडं फोडले होते. मग ते लाकडं ठेवले होते, मग त्यांचं आता फोडायला लागेल मित्रांनो. ते दोन लाकडं आणले ते आता मग म्हणला फोडून घेऊ आपण. असंच आपलं दिवस परतले काम असतात मित्रांनो थोडे थोडे. तर मस्तपैकी मग आता कुऱ्हाडा घेतला आणि टावेल आणि टोपी जरा काढून ठेवू म्हटला, आणि पहिले आपण लाकडं फोडून घेऊ. लाकडं फोडणे मित्रांनो खूप कष्टाचं काम असतं, परंतु मित्रांनो आमच्याकडे थंडी खूप असते आणि पावसाळ्यामध्ये किती गॅस जरी म्हटला मित्रांनो, पण चुलीशिवाय चव नाही जेवणाला. त्याच्यामुळं गावाकडं मित्रांनो लाकडांशिवाय स्वयंपाक होत नाही. आमच्याकडं लाकडं हे लागतातच मित्रांनो, किती गॅस टाक्या असला गॅस भेटले तरी पण लाकडं लागतात. त्यासाठी आपण हे लाकडं फोडायची कामं चालू आहेत आता सध्या आपली. हे बघा दररोज सकाळी सकाळी थोडं थोडं हे लाकडं जसं आपल्याला वेळ भेटेल तसं आपण लाकडं फोडीत असतो. तर हे लाकडं काल परवा दिवशी फोडलेत, अजून आपल्याला एवढीच लाकडं फोडावं लागतील, कारण भरपूर सारी लाकडं पण सर पण आमच्याकडं लागतं जाळायला, कारण लाकडांशिवाय आमच्याकडं पाणी तापत नाही. गॅसवर काय आपण पाणी एवढं तापू शकत नाही मित्रांनो. गावाकडं हे पाहिजेच, त्यामुळे ही तयारी चालली. तर चला असं आपण लाकडं फोडून घेऊ पटपट पटपट एकदम तर लाकडं फोडणे म्हणजे हे काही सोपं काम नसतं मित्रांनो.
छोटे. मोठे.
एकदम बेंबीच्या टॅक देठापासून ताकद लावावं लागते, कुऱ्हाडावरती नेऊन आपटावं लागतं. खूपच मेहनतीचं काम आहे, हाताला पण लय फोड येतात. तर अशी पटपट आपण लाकडं फोडून घेतली मित्रांनो, खालीवर खालीवर करून एकदम सगळ्या बाजूने एकदम गाठ असते, तर खूप त्रास होतो लाकडं फोडायला एकदम. त्यासाठी एकदम नेमात कुऱ्हाड हाणायला लागतोय, त्या पद्धतीने आपण लाकडं फोडायचं काम चालू होतं. आपण मस्तपैकी पाय ठेवून आणि असं झटपट झटपट लाकडं फोडली मित्रांनो. आतमध्ये गरम पण खूप व्हायचं आज. तर आपण एवढी लाकडं फोडली बघा, इकडे हे थोडी फोडलेत आणि हे एवढे फोडलेत मित्रांनो. दोन दिवस झाले, अजूनही आपल्याला भरपूर लाकडं फोडावं लागणार, कारण भरपूर लाकडांची गरज असते आपल्याला. काही जाळीचं स सरपण असतं मित्रांनो. तर चला आता लाकडं फोडून झाली, भरपूर भूक लागली होती, दिवस पण माळवला होता, घरी जायला लागेल, पण म्हटलं भरपूर भूक लागली तर काहीतरी खायला आता रानमेवा शोधायला लागेल.
तर लाकडे फोडून झालेत आपले बरेचसे, आता घरी जायचा वेळ झाला आहे. तर थोडीशी भूक लागली होती. तर इथं जांभळं खूप पिकलेत, छोटे छोटे जांभळं आता, तर ती खायला चाललोय आपण. बारीक बारीक जांभळं अशी खालून खालून पण भारी भारी आहे बघा जांभळीचं झाड. रानमेवा जांभळं पिकायला सुरुवात झाली. ह्या जांभळीवर खूप जांभळं, तीच आपल्याला खायची थोडी. चला वरती भरपूर जांभळं, ती तोडायला जायचं आपल्याला.
मोकार जांभळं पिकल्यात.
तर फायनली आपण जांभळ्याच्या झाडावरती आलोय. इतकी जांभळं पिकलेत, इतकी भारी भारी जांभळं ते बघा, एकदम गोड गोड जांभळं. तर या जांभळं खायला मित्रांनो, लय भारी जांभळं. चला जांभळं खाऊयात आपण थोडी. तर मस्तपैकी जांभळं खाली आपण बघा. तर असा होता मित्रांनो आपला आजचा दिनक्रम, म्हणजे आजच्या दिवसातली अशी काम होती आपले मित्रांनो. लाकडं फोडून हाताचे फोड आलेत, तसंच आज आऊत बंद आपला. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा मित्रांनो. चला मित्रांनो भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ कंटिन्यू बघा, व्हिडिओ बघत चला. म्हणजे चला जाता जाता आपण चाईची भाजी पण शोधतोय, भरपूर अशी चाईची भाजी निघते आता. तर चला तुम्ही भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.